नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजचा दिवस हा कसला आहे, कारण उद्या मतदान आहे. आजचा दिवस कसला आहे असं तुम्ही मला विचारलं तर मी सांगेन की आजचा दिवस आणि रात्र ही पैसे वाटपाची आहे. पैसे वाटप अगदी उघड उघड पैसे वाटप होत आहे, चोरून सुद्धा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, सत्ताधारी आघाडीतले म्हणजे महायुतीतले दोन पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यावर आरोप होत आहेत आणि विरोधक करत नाहीत. गंमत म्हणजे हे आरोप भाजप शिंदे सेनेवर करतोय, शिंदे सेना भाजपवर करते. नव्या मुंबईमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना ठोकलं. कल्याण मुंबईमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना ठोकलं. असे प्रसंग घडतायत. म्हणजे पैसे वाटप प्रामुख्याने महायुतीतले दोन पक्ष करतायत. अजित पवारांचा पक्ष करतोय की नाही हे बघायला पिंपरी चिंचवड आणि पुण्याला जायला पाहिजे, कारण त्यांनी त्या दोन महानगरपालिकांवर आपलं सगळं लक्ष केंद्रित केलेलं आहे. पण सत्ताधारी पक्षातले लोक प्रामुख्याने पैसे वाटप करतायत हे लक्षात घ्या. मी जे जे व्हिडिओ पाहिले, माझ्या फेसबुक पेजवर मी व्हिडिओ टाकलेले आहेत, काही व्हिडिओ ट्विटर हँडलवर टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एकाही व्हिडिओमध्ये विरोधी पक्ष, काँग्रेस पक्षातला माणूस नाही, वंचितमधला माणूस नाही, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतला माणूस नाही, मनसेमधला माणूस नाही. उलट सत्ताधारी पक्षाचे लोक जे पैसे वाटतायत ते पकडून देण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. आणि तुम्हाला सांगतो, व्यापक आहे सगळं पैसे वाटप. म्हणजे कुठ कुठचे कुठचे व्हिडिओ आले आहेत, चेंबूर, चारकोप, वसई, पनवेल, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पुणे, पिंपरी, सोलापूर, उल्हासनगर, अगदी गावागावातून व्हिडिओ आलेले आहेत. मला माहिती आहे किती मोठ्या प्रमाणावर हे पैसे वाटप होत आहे. खरं तर व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत असताना इलेक्शन कमिशनचं हे कर्तव्य आहे, निवडणूक आयोगाचं मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे आणि लोकांना माहिती द्यायला पाहिजे. जर पैसे वाटपाचे व्हिडिओ एवढे बाहेर येत आहेत तर आम्ही कारवाई काय करतोय.
पण निवडणूक आयोग काही बोलायलाच तयार नाही. पोलीस कारवाई करतील असं ते काल म्हणाले आपल्या पत्रकार परिषदेमुळे. पण मला या व्हिडिओपैकी बहुसंख्य व्हिडिओमध्ये कुठेही पोलीसच दिसत नाही. दोन चार व्हिडिओमध्ये असतील पोलीस, पण पोलीसच दिसत नाही. आणि पोलीस पैशाकडे बघत उभे आहेत, कारवाई काय करतायत? एका ठिकाणी पैशाची गाडी सापडली, पैशाची बॅग सापडली, त्याचं पुढे काय झालं आपल्याला माहीत नाही. तुम्हाला आठवण करून देतो, विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळेला असेच पैशाच्या गाड्या सापडल्या होत्या. पुढे काय झालं, कारवाई काय झाली, कुणाला अटक झाली? जर पाच लाख रुपये सापडले पोलिसांना तर पंधरा वीस लाख रुपये पुढे गेलेले असतात असं म्हटलं जातं. त्याचं काय झालं? आपल्यालाही उत्तर मिळत नाहीत. ही सगळी मिलीजुली लढाई आहे, लक्षात ठेवा. म्हणजे सत्ताधारी पक्ष पैसे वाटतोय, ह्या पैसे वाटपावर कारवाई करू नका असे छुपे आदेश पोलिसांना असावेत. त्यामुळे पोलीस त्यात पडत नाहीत, पुढे काही पाठपुरावा होत नाही. निवडणूक आयोग हात झटकायला मोकळा, कारण आमच्याकडे काही स्वतःचा स्टाफ नाही. नेहमीचं त्यांचं म्हणणं होतं, आम्ही सरकारी यंत्रणेतूनच स्टाफ घेतो, पोलिसांना फार तर सांगू शकतो. पोलिसांनीच कारवाई केली नाही तर आम्ही काय करणार? एकूण हा सगळा भ्रष्टाचार सत्ताधारी करतायत. सत्ताधारी पक्षांच्या सर्व यंत्रणा यामध्ये सामील आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि सरकारी ज्या यंत्रणा आहेत पोलिसांसारख्या, निवडणूक आयोगासारख्या, याही यामध्ये सामील आहेत. ही निवडणूक सुद्धा चोरली गेली. मी कालही तुम्हाला सांगितलं होतं, पैसे वाटप, बोगस मतदान, दुबार मतदार याचा पूर येणार आहे या निवडणुकीत सुद्धा. विधानसभा निवडणूक चोरली गेली, बडे बडे पत्रकार हे मान्य करायला तयार नाहीत, पण चोरली गेली हे सत्य आहे. विधानसभेला जे वातावरण होतं तसंच वातावरण या वेळेला आहे. भाजपच्या बाजू बाजूचं, शिंदे शिवसेनेच्या बाजूचं वातावरण सर्वत्र अजिबात नाहीये. काही ठिकाणी भाजप शिंदे सेना हरण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. पण असं वातावरण असतानाही चंद्रकांत पाटील जे फडणवीस मंत्रिमंडळातले ज्येष्ठ मंत्री आहेत, ते असं म्हणतायत की एकोणतीस पैकी अठ्ठावीस महानगरपालिका आम्ही जिंकू. कुठून आला हा कॉन्फिडन्स? एक तर तुम्ही खोटं बोलत असाल किंवा हा कॉन्फिडन्स म्हणजे तुम्ही काहीतरी सिस्टीम अगदी सेट केलेली आहे, काहीतरी कारस्थान रचलेलं आहे, असं काही आहे का? मी या बातमीचा मथळा वाचला आणि माझ्या मनामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला की बघूया तरी एकोणतीस पैकी अठ्ठावीस म्हणतायत, म्हटलं कुठलीही यांनी जिंक हे जिंकू शकत नाहीत, जरा बघूया. मुंबईची जिंकणार नाही आहेत का, पिंपरी चिंचवड जिंकणार नाही आहेत का, असे प्रश्न माझ्या मनात आले.
पण हे बोलताना सुद्धा त्यांचा हिंदुत्वाचा किंवा मुस्लिम विरोधी विचार स्वच्छ आहे. काय म्हणताय चंद्रकांत पाटील? एक मालेगाव महानगरपालिका सोडली तर आम्ही इतर अठ्ठावीस महानगरपालिका जिंकू, असंच ते म्हणत होते. नगरपालिका निवडणुकीत आमचा नंबर वन पक्ष असेल, तसाच तो झाला. आता महानगरपालिका निवडणुका चोरल्या गेल्या तर मी बोललोच नाही असं मला सांगू शकतो. हमने बताया था. मला सतत संशय येतो, निवडणूक या देशामध्ये विधानसभेपासून अजिबात निपक्षपाती होत नाही. बिहारची निवडणूक सुद्धा निपक्षपाती झालेली नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने पैसे वाटले जात आहेत त्यावरून मला या निवडणुकीविषयी संशय येतोय आणि मतदानाच्या दिवशी गडबड होणार असाही संशय मला येतोय. मतमोजणीच्या दिवशी संशय होणार. आणि निवडणूक आयोग इतका मूर्खपणा करतोय, इतका मूर्खपणा करतोय की एकतर पैसे वाटले जात आहेत आणि यात काय हस्तक्षेप करत नाहीत पोलीस, हे माझं जे म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रचार थांबल्यानंतर पुढच्या चोवीस तासात उमेदवार मतदारांना भेटू शकतात, फक्त जमाव घेऊन भेटू शकत नाहीत आणि पत्रकं वाटू शकत नाहीत. हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं. हा नियम दोन हजार बाराचा आहे असं निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले. आज बरोबर राज ठाकरेंनी याला आक्षेप घेतला आणि माझा मुद्दा हा होता की कशासाठी भेटणार आहेत मतदारांना? जर पत्रकं द्यायचं नाही आणि तोंडी प्रचार केला तर तुम्हाला चालू शकतो का? जर तोंडी प्रचारही करायचा नसेल तर मग काय पैसे देणार आहेत? पैसे द्यायला भेटणार आहेत मतदारांना? प्रचार बंद म्हणजे बंदच झाला पाहिजे. तो मतदारांना भेटून उमेदवार करणार आहे काय, प्रचारच करणार आहे का ना, किंवा पैसे वाटप करणार आहे? तेव्हा निवडणूक आयोग हा अशा अप्रत्यक्ष पैसे वाटपाला समर्थन करतोय का? आज उद्धव आणि राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हाच प्रश्न विचारला. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो, एक नवीन मशीन वापरणार आहेत या निवडणुकीमध्ये, त्याचं नाव आहे पाडू, पी ए डी यू, म्हणजे प्रिंटिंग ॲक्सिलरी डिस्प्ले युनिट, पाडू असं त्याचं नाव आहे. आता हा जो हा जो कोण पाडू आहे हा कोणाला पाडणार आहे मला माहीत नाही, पण त्याला सुद्धा आज राज ठाकरेंनी आक्षेप घेतला आणि तो योग्य अशासाठी आहे की हे पाडू मशीन काय आहे, हे कशासाठी वापरलं जाणार आहे, हे तुम्ही सर्व राजकीय पक्षांना विश्वासात घेऊन आधीच का सांगितलं नाही?
जर एक काहीतरी नवीन मशीन ई व्ही एमला जोडलं जाणार असेल, आता असं सांगितलं जात आहे, भूषण गगराणी यांनी राज ठाकरे यांनी आक्षेप घेतल्यावर पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं नाही नाही ते इमर्जन्सीमध्ये वापरलं जाणार आहे, ते वापरलं जाईलच असं नाही, अशी एकशे चाळीस मशीन्स आमच्याकडे आहे, प्रत्येक ठिकाणी वापरावं लागेलच असं नाही, पण मुख्य युनिट जर फेल गेलं, त्याचा स्क्रीन जर दिसला नाही तर हे वापरता येईल वगैरे वगैरे. मग हे आधी सांगायला काय हरकत होती? ट्रान्सपरन्सी नको का निवडणूक आयोगाच्या कारभारामध्ये? घटनात्मक संस्था आहे ना, मग त्यांनी वागलं कसंच पाहिजे, घटनेचा आदर राहील असं वागलं पाहिजे. आज राज ठाकरेंनी सांगेपर्यंत हे पाडू मशीन काय आहे हे आपल्याला माहीत नव्हतं, पत्रकारांना माहीत नव्हतं, मतदारांना माहीत नव्हतं, राजकीय पक्षांना माहीत नव्हतं. मुळामध्ये निवडणूक आयोगाची विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे. त्यात असे पाडू वगैरे काहीतरी नवीन प्रयोग हे लोक करायला लागले तर लोक अधिक संशयाने बघणार, याविषयी काही शंका नाही. तेव्हा सांगण्याचा मुद्दा हा की इतक्या विचित्रपणे निवडणूक आयोग का वागतोय या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, निवडणूक आयोग दबावाखाली आहे. कुणाच्या दबावाखाली? अर्थातच सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली. या आधीच्या निवडणूक आयोगामध्ये सत्ताधारी हस्तक्षेप करत नव्हते का? करत होते, पण असा संपूर्णपणे निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला नव्हता हे लक्षात घ्या. त्यामुळे आता देशात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीविषयी संशय घ्यावा लागतोय. मित्र हो, हे सगळं सांगत असताना सत्ताधारी पक्षातल्या ज्या अंतर्गत मारामारी आहे त्या काल पुन्हा एकदा बाहेर आल्या. म्हणजे आधी येतच होत्या, भाजप विरुद्ध शिंदे, शिंदे विरुद्ध भाजप, भाजप विरुद्ध अजितदादा, अजितदादा विरुद्ध भाजप चालू होतं. प्रचाराच्या संपूर्ण मोहिमेमध्ये हे मतभेद चव्हाट्यावर येत होते. एकाच सरकारमध्ये तिघही आहेत, पण तिघांची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहे ते लक्षात ठेवा. काल याचा कहर झाला. कहर हा की अजित पवार यांच्या प्रचार सल्लागाराच्या कॅम्पेन कन्सल्टंट जे जे आहेत अरोरा, नरेश अरोरा यांच्या कार्यालयात पुणे क्राईम ब्रँचचे दोन अधिकारी जाऊन धडकले. आता ही धाड होती का कोणी स्पष्टीकरण करायला तयार नाही, पण बहुसंख्य न्यूज एजन्सीजनी, वृत्तपत्रांनी, माध्यमांनी याला धाड म्हटलेलं आहे. पण पोलीस चौकशी हा शब्द वापरतायत. आता अजित पवारांच्या सल्लागाराची चौकशी करण्याची वेळ पुणे पोलिसांवर का आली?
तर पुण्याचे कमिशनर अमितेश कुमार असं सांगतात की आम्हाला एक फोन आला की इथे काहीतरी संशयास्पद चाललेलं आहे. कुणाचा फोन, काय फोन, तुम्हाला कोणी फोन करेल, तुम्ही एवढे तत्परतेने वागता का? माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला फोन आल्यावर तुम्ही अमितेश कुमार काय केलं? याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पोलीस आयुक्त अमितेश कुमार जे आहेत पुण्याचे, हे देवेंद्र फडणवीस यांचे गुलाम आहेत. गुलाम हा शब्द योग्य आहे. ते देवेंद्र फडणवीस यांनी करंगळी वर केल्याशिवाय काहीही करत नाही, ते लक्षात घ्या. मी हे स्पष्टपणे बोलतोय कारण मला हा अनुभव आहे. मला विश्वंभर चौधरींना आणि असीम सरोदेंना हा अनुभव आहे. आमच्यावर जेव्हा हल्ला झाला पुण्यामध्ये गेल्या वर्षी, तेव्हा हेच पोलीस आयुक्त होते. हल्लेखोरांवर कारवाई होण्यासाठी त्यांनी काहीही केलं नाही. माझा असा आरोप होता, हल्ला सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने झाला आणि कारवाई न करण्याची यांची जी बुद्धी आहे ती सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच आहे. तेव्हा असे हे पोलीस आयुक्त अजित पवारांच्या सल्लागाराच्या कार्यालयात क्राईम ब्रँचचे अधिकारी पाठवतात, ते काय स्वतःच्या बुद्धीने पाठवत नाहीत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हे पोलीस आयुक्त त्यांचे गुलाम आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानेच हे अधिकारी क्राईम ब्रँचचे तिथे गेले अजित पवारांच्या कॅम्पेन कन्सल्टंटच्या ऑफिसमध्ये, शिवाजीनगरच्या ऑफिसमध्ये. आता मला सांगा, तुमच्या लक्षात आहे ना की ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमध्ये यांच्या कॅम्पेन कन्सल्टंटचं ऑफिस जे होतं कलकत्त्यामध्ये, त्याच्यावर काही दिवसापूर्वी ईडीनी धाड टाकली. सारख्या घटना आहेत, ईडीनी धाड टाकली. आता हे आयपॅक जे आहे त्याचे संस्थापक कोण आहेत? ते आता त्यांनी राजकीय पक्ष काढलेला आहे प्रशांत किशोर यांनी. ते आता आयपॅकमध्ये नाही, आयपॅकचे सूत्रधार आता वेगळे आहेत. पण त्यावेळेलाही जसं प्रशांत किशोर यांनी दोन हजार चौदाला भाजपचं काम केलं, तसं त्यांनी इतर राजकीय पक्षांची कामं केली. ममता बॅनर्जीचं गेल्या निवडणुकीत काम केलं, आजही त्यांचे सहकारी ते काम करतायत. आता निवडणुकीच्या तोंडावर आयपॅकच्या ऑफिसवर धाड टाकली. स्वाभाविक आहे, ममता बॅनर्जींवर दबाव आणण्याचा, त्यांना ब्लॅकमेल करण्याचा हा प्रयत्न होता. ममता बॅनर्जी या लढाऊ आहेत, त्यांनी हा प्रयत्न उलटवला भाजपवर आणि त्या क्षणापासून त्यांनी आपलं निवडणूक कॅम्पेन सुरू केलं, हे लक्षात घ्या. माझा प्रश्न असा आहे, जसं अमित शहा ममता बॅनर्जींना धाड टाकून ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करत होते, तसं फडणवीसांनी अजित पवारांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला का?
याचं कारण असं आहे की अजित पवारांच्या कार्यालयावर जे उपमुख्यमंत्री आहेत, लक्षात घ्या, उपमुख्यमंत्र्यांच्या सल्लागाराच्या कार्यालयावर धाड टाकण्याचा किंवा तिथे जाऊन चौकशी करण्याची हिंमत क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या आधी आशीर्वादाशिवाय आलेली नाही, अजिबात आलेली नाही. आणि फडणवीस काय म्हणतायत, अजित पवार आणि आम्ही एकत्र लढत नव्हतो, मैत्रीपूर्ण लढत होती, पण अजित पवारांनी आपला शब्द मोडला, ते आमच्यावर टीका करायला लागले. तुमच्यावर नुसती टीका केली नाही अजित पवारांनी. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकामध्ये अजित पवारांनी भाजपचे वाभाडे काढले, हे लक्षात घ्या. वाभाडे, वाभाडेच शब्द बरोबर आहे, कारण पिंपरी चिंचवडमध्ये चाळीस हजार कोटीचा तुम्ही भ्रष्टाचार केलात. हे नुसते आरोप नाही केले अजित पवारांनी, त्यांनी दाखले दिले, पुरावे ठेवले. आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वाखालचा भाजप का उपद्व्याप गेली पाच वर्ष करत होता पिंपरी चिंचवडमध्ये, हे अजित पवारांनी समोर ठेवलं. अजित पवारांच्या अहंकाराचा मुद्दा आहे पिंपरी चिंचवड जिंकणं किंवा पुण्यामध्ये भाजपला धडा शिकवणं. या सगळ्या दोन्ही महानगरपालिका भाजपने दोन हजार सतराला त्यांच्या हातून खेचून घेतलेल्या आहेत. त्यामुळे अजित पवारांनी दोनच ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित केलं आणि भाजपवर गंभीर आरोप केले. मी काय अजित पवारांची बाजू घेत नाही, अजित पवार सुद्धा भ्रष्ट माणूस आहे, अजित पवार सुद्धा बदमाश आहे, पण त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्याला भाजपने उत्तर तर द्यायला हवे. खोटे आहेत असं म्हणायला हवं. एकाही आरोपाला भाजपने उत्तर दिलं नाही. पुण्यामधल्या त्यांच्या गैरकारभारावर सुद्धा अजित पवारांनी टीका केली, त्यालाही उत्तर दिलं नाही. आणि अजित पवारांनी अधिक गंभीर आरोप करू नयेत म्हणून फडणवीसांनी ही क्राईम ब्रँचची कारवाई केली, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आता असं आहे, अजित पवार काय गप्प बसणारे नाहीत, त्यांना जिंकायचे आहेत दोन महानगरपालिका, कारण एकदा त्या महानगरपालिका जिंकल्या की एटीएम मशीन होतात ना राजकीय पक्षांसाठी, हा आपला अनुभव आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यांनी आज आणखीन एक आरोप केला की पंच्याण्णव ते नव्याण्णव जेव्हा युतीचं इथे सरकार होतं, हो शिवसेना भाजप युतीचं, तेव्हा सुद्धा इरिगेशन प्रकल्पातून पक्षासाठी पैसे काढण्यात आले. त्यांनी आरोपच केला. दोनशे वीस कोटीचा प्रकल्प होता तो तीनशे तीस कोटीचा करण्यात आला, एकशे दहा कोटी वरचे कसे खर्च झाले, शंभर कोटी पक्षासाठी काढण्यात आले. आणि हे दोन हजार नऊ, माफ करा, एकोणीसशे नव्याण्णवच्या आधीची गोष्ट आहे. माझ्याकडे कागदपत्र आहे असं ते म्हणाले, माझ्याकडे फाईल्स आहेत असं ते म्हणाले.
अजित पवार जर भाजपच्या विरोधात गेले, ते जाणार नाहीत, मी तुम्हाला सांगतो. त्यांना सत्तेचा सत्तेची जी लालच म्हणतात ती मोठी आहे. सत्तेला चिकटल्याशिवाय हा मुंगळा काय खुश होत नाही, त्यामुळे ते अजिबात हाकलून काढेपर्यंत सत्ता सोडतील असं मला वाटत नाही. पण ते भाजपच्या जर विरोधात गेले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली तर भाजपच्या भ्रष्टाचाराच्या असंख्य कथा बाहेर येतील, हे यावेळच्या पिंपरी चिंचवड आणि पुणे निवडणुकीवरून ठरलेलं आहे, दिसलेलं आहे. म्हणून फडणवीस चिडले की एका बाजूला फडणवीस असं दाखवतात की आपण किती स्वच्छ आहोत, आपण राजा हरिश्चंद्राचे अवतार, आणि ते अजित पवार सगळी वस्त्र फेडतायत भाजपची. मी तुम्हाला सांगतो, या तिघांच्याही वागण्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की तिघही बदमाश आहेत, तिघही भ्रष्ट आहेत, तिघही महाराष्ट्राचे राजकीय दरोडेखोर आहेत. माझे शब्द तुम्हाला जहाल वाटत असतील, पण यांना मी दरोडेखोरच म्हणतो. तुम्हाला आजच्या लोकसत्तेतली बातमी दाखवतो. काय म्हणतायत फडणवीस लोकसत्तेच्या कार्यक्रमात जाऊन? ते असं म्हणतायत की ऐका, मुख्यमंत्री म्हणून खात्यांचा आढावा घेताना पायाभूत सुविधांच्या कामाचे काही प्रकल्प वाढीव खर्चाचे आढळून आले. त्यावर विचारविनिमय केल्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याशी चर्चा करून चाळीस हजार कोटीचे प्रकल्प रद्द केले असं ते सांगतायत. आणि हे कोणते प्रकल्प आहेत? हे टी डी आर देणारे प्रकल्प आहेत. बघा, एकात्मिक विकास नियंत्रण नियमावलीच्या आधारे जादा चट चटई क्षेत्र निर्देशांक एफ एस आय मुक्त हस्त दिल्याचं दिसून आलं. हे एकनाथ शिंदेच्या नगरविकास खात्यातले प्रकल्प आहेत. चाळीस हजार कोटीचे प्रकल्प मुख्यमंत्र्यांनी रद्द केले, इतरही अनेक प्रकल्प रद्द केले असं ते सांगतायत. म्हणजे काय दाखवतायत, मी किती स्वच्छ आहे, मी एकनाथ शिंदेंवर नजर ठेवतो, मी अजित पवारांवर नजर ठेवतो. तिथे एकनाथ शिंदे आणि अजित पवार तुमचं वस्त्रहरण करतात, त्याविषयी काय ते उत्तर द्या. ते उत्तर देत नाहीत. इथे सांगतायत मी चाळीस हजार कोटीचे प्रकल्प रद्द केले. मुद्दा असा आहे की जे कॉन्ट्रॅक्टर या चाळीस हजार कोटीतून एकनाथ शिंदेना मलिदा देणार होते त्यांनी भाजपला द्यावा, एवढाच मुद्दा आहे. कोणी पैसे खायचे एवढाच मुद्दा आहे, लक्षात ठेवा. या पलीकडे यांच्याकडे काही मुद्दाच नाही. लुटारू टोळी आहे ही सगळी, महायुतीची संपूर्ण टोळी ही लुटारू आहे. मी अनेकदा सांगितलं, सगळ्या राजकीय पक्षांवर माझा आक्षेप आहे, पण आपल्याला चोर आणि दरोडेखोर यामध्ये निवड करायची आहे, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगतोय. म्हणजे जे नेते आपल्या सहकाऱ्यांना ब्लॅकमेल करतात, आपल्या दुसऱ्या सहकाऱ्याशी संघर्ष घेतात रस्त्यावरचा, पैसे वाटतानाही दोघांचे मतभेद होतात, काय ते लोकांना चांगलं प्रशासन देणार आहेत? पैसे वसूल करण्यामध्येच यांचा संपूर्ण काळ जाणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाहीये.
माझा मुद्दा एवढाच आहे मित्र हो. आत्ताच मी एक कार्यक्रम बघितला, मुंबई तक ते अभिजित करंडे हल्ली कार्यक्रम चांगले करतात, की हा जो पैसा वाटला जातोय सगळा तो येतो कुठून? त्यामध्ये मोहिते नावाचे पत्रकार होते, यांनी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली. म्हणजे आपण बघितले नोटा वाटल्या जातात पाच हजार दहा हजार. आज मी फेसबुकवर टाकलं की अनेक ठिकाणून तक्रारी येत आहेत, नव्या मुंबईतून तक्रारी येत आहेत पैसे वाटले गेल्याच्या, तुमच्या वॉर्डमधून काय येत आहेत? अनेकांनी लिहिलं आमच्या वॉर्डमध्ये पैसे वाटले जात आहेत तीन हजार रुपयापासून ते दहा हजार पाच हजार, कॉलनीचं स्टँडर्ड जे आहे त्यानुसार पैसे वाटले जात आहेत असंही लोक म्हणाले. पण हे जे मोहिते नावाचे पत्रकार आहेत त्यांनी एक आश्चर्यकारक गोष्ट सांगितली. म्हणजे आता एन डी टी व्हीचे राहुल कुलकर्णी यांनी बातमी दाखवली की वॉशिंग मशीन वापरली जात आहेत, वॉशिंग मशीन ज्यांच्या घरात गेलं त्यांची मुलाखत त्यांनी गेली, वॉशिंग मशीन दिली जात आहेत, माफ करा वापरली जात आहेत नाही दिली जात आहेत. आता वॉशिंग मशीन भाजपवाले देत आहेत का हा माझा प्रश्न आहे. वॉशिंग मशीन त्यांच्याशी निगडीत आहे. या वॉशिंग मशीनमध्ये शिरलं की कपडेच नाही तर माणसं सुद्धा स्वच्छ होतात का हा माझा प्रश्न आहे. पण मुद्दा असा आहे की हे मोहिते जे आहेत ते सांगत होते की गुगलनी सुद्धा गुगल पे मधून सुद्धा पैसे दिले जातात. कमाल आहे. म्हणजे निवडणुकीच्या वेळेला आता नोटा वाचण्याची गरजच नाही ना, गुगल पेच्या माध्यमातून पैसे वाटा, सापडलेच जाणार नाहीत, चौकशी कशी करणार? कमाल आहे. म्हणजे यांच्या कल्पकतेला सलामच करायला पाहिजे. माणूस जितका जास्त भ्रष्टाचारी तितका अधिक कल्पक असं आहे की काय शोधून काढायला पाहिजे. मुद्दा असा आहे की अशा प्रकारे मतदारांना पैसे वाटणारे, उमेदवारांना पैसे वाटणारे आपले राज्यकर्ते कुठच्याही पातळीवरचे, नगरपालिका, महापालिका, अगदी वरच्या पातळीपर्यंत चांगले राज्यकर्ते आपले होऊ शकत नाहीत, हे लक्षात घ्या. मित्र हो, आज मला जास्त बोलायचं नाही, पण शेवटी हा सगळा प्रकार पैसे वाटप, ब्लॅकमेलिंग, मला खरंच वाटतं की आम्ही गुन्हेगारांच्या टोळीच्या हातात महाराष्ट्र दिलाय का याचा विचार विधानसभेला ज्यांनी यांना मतं दिली त्यांनी करावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. महाराष्ट्र दरोडेखोरांकडे कोणी सोपवला याचा तुम्ही विचार करा आणि कृपया या दरोडेखोरांना मत देऊ नका. आणखीन एक निवेदन मला करायचं आहे की तुम्ही असा विचार करत असाल की हे सगळे बदमाश आहेत, हे आहेत बदमाश, कमी अधिक फरक आहे एवढंच, म्हणून आम्ही मतदान करणार नाही, तर कृपया तसं करू नका. कारण चांगल्या लोकांनी मतदान नाही केलं, काही लोक पैसे नाकारतायत हेही पुढे आलेलं आहे. राज ठाकरे यांनी आपल्या सभेमध्ये तीन उमेदवार आणले ज्यांनी एक कोटीपासून पाच कोटी रुपयापर्यंत आमिष जे होतं ते नाकारलं होतं. असेही लोक आहेत. ही एक समाधानाची गोष्ट आहे. पण तुम्ही जर असं म्हणत असाल की किती घाणेरडं राजकारण आहे म्हणून आम्ही मतदान करणार नाही, तर तुम्ही चूक करताय हे लक्षात घ्या. खूप गंभीर चूक करताय. याचं कारण चांगल्या लोकांनी मतदान करू नये हीच या बदमाशांची इच्छा आहे, हीच या बदमाशांची इच्छा आहे. तुम्हाला कोणालाही मत द्यायचं नसेल तर सरळ जाऊन नोटा दाबा. मला माहिती आहे नोटाचा आज उपयोग काही नाही, पण पुढच्या काळामध्ये नोटाचं मतदान वाढलं तर नोटाला जर जिंकून आलेल्या उमेदवारापेक्षा जास्त मतं असतील तर ही निवडणूक रद्द होऊ शकते. असा कायदा पुढच्या काळात होऊ शकतो. त्यासाठी आजपासून प्रयत्न करायला, म्हणजे तुम्हाला कोणालाही मतदान द्यायचं नसेल तर नोटा दाबा. पण त्यापेक्षा अधिक चांगला पर्याय आहे की आपल्या वॉर्डमध्ये जो बरा उमेदवार आहे, मी बरा म्हणतोय, मी चांगला म्हणत नाहीये, मी उत्तम म्हणत नाहीये. शेवटी लढाई दरोडेखोर आणि चोरांमध्येच आहे ना. काही लाख काही कोटी रुपये खर्च करून जो निवडणूक लढवतो तो स्वच्छ राहूच शकत नाही. त्यामुळे दरोडेखोर आणि चोर यांच्यामध्येच निवड करायची असेल तर कृपया नोटा दाबण्याऐवजी तुम्ही चोराची निवड करा. तेवढंच आपल्या हातात आहे आत्ता की जो कमीत कमी धोकादायक आहे असा चोर आम्हाला आता चालू शकतो. तेव्हा या उमेदवारांच्या यादीतला सगळ्यात बरा उमेदवार कोण आहे त्याला मतदान करा. पण कृपया मतदान करायचं टाळू नका. मी तुम्हाला कळकळीने विनंती करतोय, कारण त्यामुळे या बदमाशांचा, या दरोडेखोरांचाच फायदा होईल. उद्या मतदान आहे, प्रचंड संख्येने मतदानाला बाहेर पडा. मुंबईमध्ये खूप कमी मतदान होतं, गेल्या वेळेला पंचावन्न टक्के झालं होतं. यावेळेला जास्तीत जास्त मतदान झालं तर मुंबईकरांची इच्छा जी आहे, मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा कायम राहण्याची, ती पूर्ण होऊ शकते. त्यामुळे उद्या उद्याच्या मतदानासाठी शुभेच्छा. निराशावादी विचार मनातून काढून टाका आणि मतदान केंद्रावर जाऊन योग्य उमेदवाराला मतदान करा.
धन्यवाद. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत जे आहे ते कमेंट्समध्ये जरूर लिहा. आज इथेच थांबतोय. उद्याच्या मतदानासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you very much. धन्यवाद.